बदलापूर इथं एका चार वर्षीय चिमुरडीवर बलात्कार केल्याची घटना दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली. महिला व मुलींवर अत्याचार होत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. या घटनांचा आम्ही निषेध करतो, तसेच आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असे मत राहुरी नगर परिषदच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी व्यक्त केले. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इथं दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आदर्श विद्यालयाच्या शिशु वर्गात असलेल्या दोन विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील अनेक महिलांनी एकत्रित येऊन तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिले. बदलापूर येथील तीन ते चार वर्षाच्या बालिकांवर अत्यंत अमानुषपणे अत्याचार करण्यात आले. त्यामुळे राज्यातील जनतेमध्ये व विशेषतः महिलांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण होऊन त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली आहे. या घटनेमुळे राज्यातील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. ही घटना राज्याला काळीमा फासणारी आहे. जनतेच्या व विशेषतः महिलांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी हे कृत्य करणाऱ्या आरोपींना अत्यंत कठोर शिक्षा होणं आवश्यक आहे. यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवणे, तपासासाठी एस आय टी स्थापन करणे, तपासावर वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांनी बारकाईनं लक्ष ठेवणं आवश्यक आहे, असे राहुरी येथील राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं दिलेल्या निवेदनात म्हटलंय. यावेळी डॉक्टर उषाताई तनपुरे, शारदा खोळे, वैशाली तनपुरे, अपर्णा धुमाळ, वैशाली भुजाडी, इंदुमती आमटे, वृषाली तनपुरे, अश्विनी कोहकडे, राधा साळवे, नंदा उंडे, निर्मला तनपुरे, बबई माने, वंदना शिरसाट, अश्विनी कुमावत, परवीन सय्यद, संगीता अहेर, गायत्री जोशी, श्रद्धा तनपुरे, सविता खंडागळे, ज्योती वेताळ, संगीता धनवटे, आशा शेळके, सुनीता धनवटे, वंदना धनवटे, सुमन धनवटे, रेखा धनवटे, अर्चना धनवटे, अर्चना खामकर, रेणुका वेताळ, आशा कोरडे, सविता कानडे, विशाल कदम आदी महिला उपस्थित होत्या. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.